नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की फॉस्फरसचे जनावरांमध्ये काय महत्त्व आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फॉस्फरसची कमतरता जर शरीरामध्ये जर झाली तर त्याचे काय लक्षणं असतात, म्हणजे काय आणि फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमुळे जनावरांमध्ये काय काय होतं ते आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करत जा. आपण कॉमेंट करत नाही, म्हणजे तुरळकच आपले जे परिवारातले जे सदस्य आहेत तर ते तुरळकच कॉमेंट करतात. तर मी म्हणेल प्रत्येक व्हिडिओला आपण कॉमेंट करत जा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. तर फॉस्फरसची जी कमतरता आहे ती ती कशामुळे होते? तर सर्वात पहिले कारण जर सर्वात सुरुवातीचं कारण जर म्हटलं तर काय होतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या जी जमीन आहे, शेतीमध्ये किंवा जमिनीमध्ये फॉस्फरसची कमतरता असल्यामुळे चाऱ्यामध्ये सुद्धा त्याचे परिणाम दिसून येतो आणि त्यामुळे चाऱ्यातून जर फॉस्फरस जर मिळालं नाही, म्हणजे जेणेकरून जमिनीतच फॉस्फरसची कमतरता असल्यामुळे चाऱ्यामध्ये ते येत नाही आणि चाऱ्यात नसल्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्या जनावरांवर दिसून येतो. हे महाराष्ट्रामध्ये जवळपास पूर्ण महाराष्ट्रातच हे पाहायला मिळत आहे. तर त्याचं सर्वात पहिलं लक्षण काय आहे किंवा मग कमतरतेमुळे काय काय होतं, तर सर्वात पहिले जे होतं तर जनावर जे आहे तर चारा पाणी कमी करतं आणि अंगावर खराब होत चालतं. हे एकदम ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो किंवा मग हे ओळखण्यास थोडं जड जातं, कारण ते कळत नाही. सुरुवातीच्या प्रथमदर्शीच्या नुसार ते कळत नाही. त्यामुळे फॉस्फरसची डिफिशियन्सीच आहे हे ना तर शेतकऱ्यांच्या लक्षात येतं ना पशुवैद्यकांच्या एकदम फर्स्ट स्टेजला काही लक्षात येत नाही किंवा पहिल्या दिवशी काही लक्षात येत नाही. त्यासोबतच आता दुसरं लक्षण जर म्हटलं तर प्रोलॅप्स किंवा मग मायांग बाहेर येणं हे फार महत्त्वाचं लक्षण आहे. फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमुळं मायांग बाहेर येतं. त्यासोबतच डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याच वेळेस जार अडकतो. त्यासोबतच दुसरी गोष्ट जर म्हटलं तर जार अडकतो, त्यासोबतच लाल लघवी डिलिव्हरी झाल्यानंतर 15-20 दिवसानंतर लाल लघवीचा हा आपण जे लाल लघवी म्हणतो किंवा मग लाल लघवीचा आजार जनावरांमध्ये बऱ्याच प्रमाणात दिसायला मिळतो, त्यामुळे लाल लघवी होते. तसंच सर्वात रिकेट्स हा प्रॉब्लेम शेळ्या मेंढ्यांमध्ये फार बघावयास मिळतो. रिकेट्स म्हणजे काय तर ते हाडं ठिसूळ होतात आणि ते मोडले जातात. हे शक्यतो गाभण शेळ्यांमध्ये जास्त प्रमाणात बघावयास मिळतो हा रिकेट्स, पण त्याचं मूळ कारण जे आहे तर ते फॉस्फरस डिफिशियन्सीमुळेच होतं. त्यानंतर इनफर्टिलिटी किंवा मग आपण आपली गाय म्हैस किंवा हे माझावर येत नाही वेळेवर, माझावर आला तर त्या गाभण राहत नाही, याचं सुद्धा कारण फॉस्फरस डिफिशियन्सी. बऱ्याच वेळेस काही वेळेस गाई गाभण राहिल्या तरी त्या वासराची वाढ व्यवस्थित होत नाही आणि त्यासोबतच गाभण पिरियडमध्ये जनावर चारा पाणी कमी खातं, त्याला किती ट्रीटमेंट केली आपण तरी ते पाहिजे तसं चारा खात नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर जार पडत नाही वेळेवर. त्यासोबतच अशक्तपणा येतो, ॲनिमिया आपण ज्याला म्हणतो, ॲनिमिया होतो. बऱ्याच वेळेस जॉन्डिस म्हणजे काविळामध्ये सुद्धा फॉस्फरसचा रोल आहे, फॉस्फरसच्या कमतरतेमुळे. तसंच बरेच हा जो क्षार आहे, हा जो फॉस्फरस क्षार आहे हा कॅल्शियम सोबतही बघायला मिळतो. किंवा मिल्क फेवर, ज्यावेळेस डिलिव्हरी गाईची किंवा म्हशीची प्रसूती झाल्यानंतर गाय किंवा म्हैस अचानक बसून जाते, त्यावेळेस तिला मिल्क फेवर म्हणजे कॅल्शियमची डिफिशियन्सी होती, त्यासोबतच फॉस्फरसची सुद्धा होते, फॉस्फरसच्या कमतरतेमुळं सुद्धा होतं. त्यासोबतच डाऊनवर काऊ सिंड्रोम हा एक आजार आहे गाई म्हशींमध्ये, त्यामध्ये सुद्धा फॉस्फरसची कमतरता येते. असे बरेच आजार आहेत की त्यामुळे फॉस्फरसची कमतरता असल्यामुळे हे आजार होतात. पायका होतो, या पायकामध्ये काय होतं तर जनावर अखाद्य वस्तू खातात, माती खातात, दगडं खातात, खडे खातात, चपला खातात, प्लास्टिक खातात, त्यासोबत दोरी खातात, लोखंडाच्या वस्तू चावतात, चाटतात, बऱ्याच वेळेस शेण सुद्धा खातात, लघवी स्वतःची लघवी पितात. हे पायका याचं कारण काय तर फॉस्फरस डिफिशियन्सी आणि रक्त कमी होतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की RBC WBC म्हणजे रक्तवाढीसाठी सुद्धा फॉस्फरसची फार गरज असते आणि तिची कमतरता झाल्यावर रक्त कमी होतं शरीरातलं.
तसंच डायजेशनसाठी सुद्धा पचनक्रिया खराब झाली म्हणजे तुमचं दूध उत्पादनावर त्याचा परिणाम होतो आणि पचनक्रिया खराब झाली म्हणजे तिची रोगप्रतिकार शक्ती कमी होऊन जाते, ब्लड कमी होऊन जातं, रोगप्रतिकार शक्ती कमी होते. या बऱ्याच गोष्टीसाठी फॉस्फरसची फार गरज असते आणि या कमतरतेमुळे हे म्हणजे तुम्हाला जे सांगितले हे लक्षणं त्यामध्ये दिसतात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.